नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खूप कमी लोकांना मेथी डिंकाचे लाडू गोड चवीचे आणि परफेक्ट बनवता येतात, म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे कडवट चव न होण्याच्या टिपासहित मेथी डिंकाचे लाडूची रेसिपी. इथे मी एक वाटी म्हणजेच पन्नास ग्रॅम मेथा घेतला आहे. तो कढईमध्ये गरम करून, फक्त गरम करूनच घ्यायचा, भाजायचा नाही आणि मिक्सरमधून त्याची बारीक पावडर करून घ्यायची. नंतर त्याच वाटीने पाऊण वाटी तूप घ्यायचे आणि त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मेथीदाणे गरम केल्यामुळे त्याची बारीक पावडर होण्यासाठी मदत होते. जर जास्त भाजण्यास गेली तर मेथीला कडवटपणा हा जास्त येतो, म्हणून ही टीप नेहमी लक्षात ठेवा. मेथीदाणे भाजायचे नाही, फक्त गरम करायचे आणि दोन दिवसाकरिता तसेच बाजूला ठेवून द्यायचे. इथे आपले दोन दिवसानंतर हे मी लाडू बनवायला घेतले आहे. इथे बघू शकता मेथी तुपामध्ये छान मुरली आहे. तुपामध्ये मुरल्यामुळे त्याचा कडवटपणा हा कमी होतो. हिवाळ्यात शरीरात उष्णता टिकून राहण्यासाठी आणि चांगल्या तब्येतीसाठी डिंकाचे मेथीचे लाडू अनेक घरांमध्ये केले जाते आणि खाल्ले जातात. पण घरातल्या चारपैकी दोन माणसांना मेथीचे लाडू खाण्यात रस असतो. याचं कारण म्हणजे मेथीच्या लाडवाची कडवट चव. मेथीचे लाडू कमालीचे पौष्टिक असले तरी कडूपणामुळे लहान मुलं तर सोडाच, पण मोठी माणसंही नाक मुरडतात. खूप कमी लोकांना मेथी डिंकाचे लाडू गोड चवीचे आणि परफेक्ट बनवता येतात. म्हणूनच मी आज इथे मेथीचा कडवटपणा पूर्ण कमी करण्याच्या टिपा सांगून लाडू बनवत आहे. हे लाडू आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतीलच, पण जिभेलाही तितकेच चविष्ट लागतील. इथे मी सर्व जिन्नस पन्नास ग्रॅममध्ये घेतले आहे. बदाम, काजू तुपामध्ये तेवढेच भाजून घ्यायचे की त्यातील कच्चेपणा हा नाहीसा झाला पाहिजे. नंतर पन्नास ग्रॅम खोबरं किसून घेतलेले आहे, तेही भाजून घ्यायचे. नंतर दोन चमचे खसखस भाजून घ्यायची. नंतर पन्नास ग्रॅम मखाणा भाजून घ्यायचा. नंतर शंभर ग्रॅम गव्हाचे पीठ तुपामध्ये छान ब्राऊन होईपर्यंत, खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर त्याचप्रमाणे दोन चमचे बेसन खमंग वास येईपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचे. सर्व जिन्नस भाजून झाले की मिक्सर बाउलमधून सर्व वाटून घ्यायचे. इथे माझे सर्व साहित्य वाटून झालेले आहे. आता कढईमध्ये शंभर ग्रॅम किसलेला गूळ वितळून घ्यायचा. तोपर्यंत परातीमध्ये सर्व साहित्य काढून घ्यायचे. गव्हाचे पीठ, बदाम, काजू, खोबरं, डिंका, मखाणा, खारीक पावडर, खसखस आणि महत्त्वाचं म्हणजे तुपामध्ये भिजलेली मेथी नंतर खमंग खुसखुशीत भाजलेले बेसन, अंजीरचे तुकडे, विलायची पूड हे सर्व साहित्य आपण परातीमध्ये काढून घेतलेले आहे. तोपर्यंत गूळ वितळलेला आहे. गुळाचा पाक करायचा नाही आहे आपल्याला. इथे कढईमध्ये हे सर्व साहित्य ट्रान्सफर करून घ्यायचे. त्याकरिता गूळ वितळण्याकरिता मोठी कढई घ्यायची, म्हणजे त्यामध्ये हे सर्व साहित्य बसले पाहिजे. आणि नंतर चमच्याच्या मदतीने सर्व मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स झालेले सर्व साहित्य परातीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे, म्हणजे छान हाताने मिक्स करता येईल आणि लाडू वळवून घ्यायचे. जर तुम्हाला हे जरा कोरडे वाटत असेल तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालू शकता, पण मला इथे त्याची गरज वाटत नाही, कारण माझे इथे मस्त लाडू वळत आहेत. हे लाडू मी सांगितलेल्या टिपा लक्षात घेऊन जर तुम्ही बनवले, मेथी डिंकाचे लाडू अजिबात कडवट होणार नाही. मोठ्यासह लहान मुलंही आवडीने खातील. तर माझी ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.